C MARATHI, चर्चाही होणारच.
शिरदवाड ग्रामसभेत प्रभाग 1 मधील गटर बांधकामाबाबत समाज मंदिर तसेच अनेक प्रश्न उपस्थित करून ग्रामसेवक, सरपंच व सदस्यांना धारेवर धरलं. यावेळी ग्रामपंचायतीचा कारभार चव्हाट्यावर आला. याबाबतची अधिक माहिती अशी की सरपंच सुजाता कोळी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीची ग्रामसभा घेण्यात आली होती. यावेळी विविध विषयावर चर्चा सुरू असताना प्रभाग 1 मधील गटर कामाबाबत प्रश्न उपस्थित झाला. यासाठी 40 लाख रुपयाचा निधी आला असताना या कामाचा दर्जा तसेच हे काम अत्यंत निकृष्ट व अयोग्य पद्धतीनं सुरू असल्याचा आरोप ग्रामपंचायत सभेत करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक, सरपंच व सर्व सदस्य निरुत्तर झाले. प्रभाग 1 मधील बांधण्यात येणारी गटर ही नैसर्गिकरित्या उतार असणाऱ्या भागाकडे करण्याऐवजी पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने बांधण्यात येत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. प्रभाग 1 मधील सर्वच गल्ल्यांमधून पाणी साचून राहत असल्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. तसेच काही नागरिकांनी आपली घरे सोडून अन्यत्र स्थलांतरित झालेत. असं असतानाही ग्रामपंचायतीचं या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचा आरोप करून 40 लाखांचा निधी आला असतानाही फक्त ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे येथील लोकांची परवड होत असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी स्वच्छता, गटर, रस्ता तसेच समाज मंदिराचा विषय चर्चेत आला. यावेळी काही विषयावर वादळी चर्चा झाली तर काही नागरिकांनी 15 ग्रामपंचायत सदस्यांचं एकमत नसून कॉन्ट्रॅक्टरच्या मर्जीनुसार ग्रामपंचायत चालत असल्याचा आरोप केला. तसेच कामाचा दर्जा व वेळकाढूपणा होत असताना अशा ठराविक कॉन्ट्रॅक्टरना कॉन्ट्रॅक्ट देण्यात येत असल्याबद्दल नागरिकांनी तीव्र शब्दात आक्षेप घेतला. अशा कॉन्ट्रॅक्टरवर कारवाईची मागणी केली. यावेळी ग्रामसेवक विजय माळी, सरपंच सुजाता कोळी, सदस्य ज्योती कांबळे, विनायक कांबळे, अंजना पगडे, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी शिरदवाडहून बाळासाहेब पगडे.